नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सोलापूर शहराच्या पूर्व भागातील बालाजी मंदिर येथील वीर महागणपतीचे रविवारी जल्लोषात आगमन झाले. दुपारी 3 वाजता मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते पूजा व आरती करून जुना विडी घरकुल, गोविंदराज नगर येथून निघालेल्या वीर गणपतीचे जागोजागी आरती आणि पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. रात्री 8 वाजता दाजीपेठ बालाजी मंदिर येथे आगमन झाल्यानंतर यंदा मंडळाचे बाप्पा आगमनावेळेस भव्य दिव्य अशा लेझर शोचे आयोजन करण्यात आले होते. श्री वीर गणपती मंडळाच्या वतीने पारंपरिक लेझिम व ढोल पथकाचे बहारदार खेळ सादर करण्यात आले. यावेळी शहर मध्य आमदार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक गुरुशांत उत्तरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वीर गणपती ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, सदस्य बंधू आणि भक्तगणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.